हे स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं काही काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगाम जो हल्ला झाला मी ज्यावेळेला त्याच्यावरच मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना अतिरेकी दहशतवादी जे कोणी असतील त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसत कळलं का युद्ध हे काय उत्तर नाही आता दो, दोन अमेरिकेमध्ये दोन ट्विन टावर पाडले पॅन्टेगॉन वरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं त्यांनी ते अतिरेकी ठार मारले हे दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे हो वगैरे मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे मला असं वाटतं की थोडस अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे पाकिस्तानला काय बर्बाद अगोदरच बर्बाद झालेला देश येतो त्याला काय बर्बाद करणार तुम्ही आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेक्या अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला पण पर्यटक जिथे जातात इतकी वर्ष जातात तिथे सिक्युरिटी का नव्हती हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत आप आपल्या देशामध्ये कंबिंग ऑपरेशन करून ह्याना हुडकून काढणं हे जास्त गरजेचं आहे हे स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं काही काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं आहे सरकारच्या चुका ह्या तुम्हाला तुम्हाला दाखवल्याच पाहिजे आज ज्या वेळेला हा प्रकार झाला तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान वेळेला सौदी अरेबियामध्ये होते अर्धवट दौरा सोडला त्यांनी तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले कळलं का बिहारला कॅम्पेनला गेले मला असं वाटत ते गोष्ट करायची गरज नव्हती त्याच्यानंतर ते केरळमध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला तिकडे द्याल इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या आणि त्याच्यानंतर येऊन ते काही ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर एअरस्ट्राईक करायचं मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरच जे अतिरेकी आहेत ज्यांनी हा हल्ला केलेला आहे मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे करण्यापेक्षा करा जिकडे जिकडे तुम्हाला आहे आज आपल्या देशामधल्या पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना खास करून मुंबई पोलीस तुम्हाला मी त्यांची प्रशंसाच मधल्या की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं का आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत हे ड्रग्ज येत आहेत कुठून काय येत आहेत मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे लहान लहान पोरं आता ड्रग्ज द्यायला लागले शाळा कॉलेजमधली पोरं ह्यांच्यापर्यंत है। ड्रग्ज पोहोचतोय कसा हे प्रश्न आता सगळ्यात महत्वाचे आहेत युद्ध हे काही आता याचं उत्तर नाहीये या एअरस्टाईल ऑपरेशन सिंधू असं नाव केलेलं आहे त्याला प्रश्न परत मी तेच सांगतो ना हे काही नावबिव देऊन ह्याने काही भावना येत नाही प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काय आवश्यकता नव्हती नमस्कार टीआरएस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामती मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टीआरएस आर गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्यासोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा